नमस्कार मैत्रिणींनो, तर तुमच्या घरी देखील लहान मुलं आहेत का? जर तुमच्या घरी लहान मुलं असतील तर अशा पद्धतीचं स्नॅक्स एकदा नक्की मुलांना तुम्ही बनवून द्या, खरंच खूप आवडेल तुमच्या लहान मुलांना. तर इथे त्यासाठी इथे मी दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत, उकडून घेतलेले आहेत आणि त्यांची सालं देखील इथे काढून घेतलेली आहेत. तर इथे हाताने आता आपण बटाटे जे आहेत इथे कुस्करून घेणार आहोत. तर इथे बटाटा उकडताना मी इथे मीठ टाकून घेतलेलं होतं, त्यामुळे पुढे जे रेसिपी बनवताना आपण मीठ टाकताना चवीनुसारच टाकायचं आहे. तर इथे आपण आता हाताने स्मॅश करून घेणार आहोत बटाटा जो आहे तो. तर अगदी चांगलं असं कुस्करून घ्यायचं आहे, कुठेही फोड राहता कामा नये बटाट्याचे, अशा प्रकारे हाताने कुस्करून घ्यायचं आहे. तर इथे बटाटा जो आहे चांगला असा कुस्करून झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण चिली फ्लेक्स टाकून घेणार आहोत. त्यानंतर बाइंडिंगसाठी इथे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे एक चमचा. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. एवढ्या कमी साहित्यात तुम्ही लहान मुलांना त्यांच्या आवडीचा पदार्थ एकदा नक्की बनवून द्या, खरंच खूप आवडेल तुमच्या लहान मुलांना. तर इथे सर्व साहित्य जे आपण यामध्ये टाकलेलं आहे ते चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये कॉर्नफ्लॉवरसुद्धा यामध्ये टाकू शकता. तर इथे मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तर तांदळाच्या पिठाने जे आहे चांगला असा कुरकुरीतपणा येतो. तर इथे चांगला मिश्रण जे आहे आपण तयार करून घेतलेलं आहे. तर इथे आता आपण मिश्रणाचा गोळा घेतलेला आहे आणि त्याला असा लांबसर असा आकार देणार आहोत. चांगला असा पातळ असा रोल बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला बाईट्स बनवताना जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही बनवायचे. अशा पद्धतीने रोल जो आहे तो थोडा जास्त पातळही नाही आणि जाडही नाही ठेवायचा, मीडियममध्ये ठेवायचा आहे. तर इथे रोल इथे चांगला असा बनवून झालेला आहे. तर इथे चाकूच्या साहाय्याने इथे आपण बाईटचे बाईट्स जे आहेत ते इथे कट करून घेणार आहोत. तर तुम्ही ते बाईट्सची जी साईज आहे ते तुम्ही पाहू शकता, जास्त मोठीही नाही आणि जास्त लहानही नाही, अगदी मीडियम साईजचे इथे बाईट्स जे आहेत इथे कट करून घ्यायचे आहेत. तर अतिशय हेल्दी असा हा नाश्त्याचा प्रकार आहे.
ना.
लहान मुलं तर खरंच आवडीने खातील हा पदार्थ. तर तुम्ही तुमच्या लहान मुलांसाठी एकदा नक्की बनवून द्या त्यांना. जर का तुम्ही एकदा असा हा नाश्ता बनवाल तर मुलं जे आहेत तुमच्याकडे रोज रोज हाच नाश्ता बनवून मागतील. अगदी वरून कुरकुरीत असा हा स्नॅक्सचा पदार्थ स्नॅक्स आहे.
तर इथे दुसरासुद्धा आपण या मिश्रणाचा गोळा इथे बनवून घेतलेला आहे आणि त्यालासुद्धा लांबसर असा आकार दिलेला आहे. त्यानंतर त्याचे आपण इथे मीडियम साईजचे असे बाईट्स तयार करून घेतलेले आहेत, कट कट करून घेतलेले आहेत. तर इथे आपण इथे फोक घेतलेला आहे आणि फोकच्या साहाय्याने इथे आपण त्यावर प्रेस करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथे त्यावर डिझाईन झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व बाईट्सना जे आहे अशा पद्धतीने फोकने प्रेस करून चांगली अशी डिझाईन तयार करणार करून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने इथे प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून बाईट्स जे आहेत ते दिसायला सुद्धा अतिशय सुंदर दिसतील आणि जेव्हा आपण फ्राय करत असताना आतमध्ये सुद्धा जास्त कच्चे राहिले जाणार नाही, अगदी चांगले असे फ्राय होऊन निघतील आणि अतिशय क्रिस्पी असे बनतील. तर तुम्ही इथे पाहू शकता इथे मी सर्व बाईट्सना जे आहे असे डिझाईन करून घेतलेले आहे फोकच्या साहाय्याने. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही दुसरीसुद्धा कुठली डिझाईन देऊ शकता यांना. तर इथे अशा पद्धतीची डिझाईन दिल्यामुळे मुलंसुद्धा खूप आवडीने असं हे खा खातील. अशा पद्धतीने कोणती दुसरीसुद्धा तुम्ही डिझाईन इथे देऊ शकता. तर इथे तयार झालेले आहेत आपले बाईट्स. तर इथे अर्धा ते पाऊण तासासाठी इथे मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेले होते. तर इथे अर्धा ते पाऊण तासानंतर इथे फ्रीजमधून मी इथे बाईट्स जे आहेत तिथे काढ काढून घेतलेले आहेत. तर इथे कढईमध्ये मी तेल ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर बाईट्स जे आहेत ते इथे तेलामध्ये आता सोडून घेणार आहे. तर गॅसची फ्लेम जी आहे ती हाय ठेवायची आहे, मीडियम टू हाय ठेवायची आहे. तेल चांगलं कडकडीत असं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतरच बाईट जे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता बाईट्स जे आहेत चांगले असे फ्राय होत आहेत. तर इथे दुसरी बॅचसुद्धा इथे मी टाकून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी क्रिस्पी असे हे बाईट्स जे आहेत इथे तयार झालेले आहेत. तर लहान मुलं तर आवडीने खातील, पण मोठी माणसंसुद्धा खूपच आवडीने खातील असा हा स्नॅक्सचा प्रकार आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या लहान मुलांना एकदा नक्की बनवून द्या. तर अगदी झटपट आणि कमी वेळात आणि कमी साहित्यात असे हे आपले स्नॅक जो आहे ते तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून बघा. बाय.